जावाला चालतात. जव टाका, तीळ टाका, अक्षत टाका, घृत टाका, समिधा टाका, यज्ञ होऊ शकतो. आणि ज्या अग्नीमध्ये मांस टाकलं जातंय तिथं मशान म्हणतात. मशान. एक अजून एक सिद्धांत आहे. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. चौदा अग्नीपैकी एक अग्नी पोटात आहे, ते यज्ञ होते, पण त्याच्यासाठी नामाची साधना गरजेची आहे. फुकट यज्ञ प्राप्त होतो. पण या अग्नीमध्ये जर मांस टाकलं तर तुम्ही महामंत्राचा जप केला तरी तो यज्ञ होऊ शकत नाही. का? अग्नीचा आणि मांसाचा संबंध आला की यज्ञ नाही. ते मशान असते, मशान. तुम्हाला एक माहित आहे का? मांस या देवा, या या या. गुरुवर्य बाबाजी ज्या वेळेला मांस जळते का त्यावेळेला दूषित वायू प्राप्त होत असतो, दूषित. म्हणून आपल्याला स्नान करावं लागतं, म्हणून स्नान करावं लागतं. शिकलेले लोक माझ्यापेक्षा फार विद्वान पुढचे असतील, मी तर सातवी शिकलेला आहे. लाखो पेशीनं, लाख शब्द खोटा असेल, लाखो पेशीनं मिळून झालेलं हे शरीर, आणि पेशी या जिवंत असतात. म्हणून तर पांढऱ्या पेशी कमी झाल्या, लाल पेशी कमी झाल्या, कोणत्या पेशी कमी झाल्या, काय पेशी कमी झाल्या, कधी कधी त्या मधात घालावं लागते. आता म्हणजे अब्जावधी कोट्यावधी पेशीनं तयार झालेलं हे शरीर, हे ज्या वेळेला पेटून देतात त्यावेळेला एक शरीर जळत नाही, एकटा गिरगावकर जळत नाही, याच्यात कोटीनं जीव आहेत. आणि या जीवाचं मिळून झालेलं हे शरीर, पेशी त्याच्या माहित नाही बोल, याच्यातल्या संपल्या संपल्या संपल्या. ज्या वेळेला हे अग्नीत टाकलं जातं त्यावेळेला त्याला मशान म्हणत असतात. आणि याला जाळण्यासाठी छतावर व्यवस्था नाही. पोरं किती श्रीमंत आहेत हे सांगूच नका, किती श्रीमंत आहेत सांगू नका. रावणा इतकं श्रीमंत पोरग कैकशीला नसेल, आईचं नाव कैकशी होतं, रावणा इतकं श्रीमंत नसेल. मग एवढा श्रीमंत मुलगा असताना सुद्धा रावणाने सुद्धा त्याच्या आईला समुद्राच्या तीरावर मशानातच जाळले. मग आपल्या पोर ऐकून अपेक्षा करू नका आपले पोरं छतात जाळतील, मध्ये स्वयंपाकघरात जाळतील, हॉलमध्ये जाळतील, नाहीत नाही. कारण शरीर जाळतील बाबाजी त्याला मशान म्हणतात. म्हणून लक्ष याला ठाव स्मशानीचा. पुढच्या कडव्यात गोड वाक्य वापरलं, रडती रात्रं दिवस काम क्रोध माया. अरुण बुवा, काम रडतो, माया रडती, क्रोध, हे सगळं रडतात. पण कोणासाठी? महाराज तुमच्या माझ्यासारखी माणसं मरणं आपण उंदरात गणती येतं. आपल्यासाठी यम कशाला हाय हाय करील? यम अशा व्यक्तीला हाय हाय करतो की यमाला ज्यांची भेट झाल्याच्या नंतर आनंद वाटतो. यमधर्म वास पाय. संत शिरोमणी निळोबाराय नमूद करतात की ज्या वेळेला संत यमाला भेटतात ती यम ती वेळ लिहून ठेवतो. मग यमाला धन्यता देणारी जी लोक आहेत ती लोक जर गेली तर यम हाय हाय म्हणतो, आश्चर्यचकित होतो. तुमच्या आमच्यासारखे गेल्याच्या नंतर बरेच लोक आनंदी होतात, तर यम कशाला हाय हाय करील? हा, बुटा हरपून येणारा नवरा मेल्या बायको सुद्धा म्हणतीये बरं झालं लवकर गेला नाही तर पोरायला जमीन होत नाही.
हपकून गेला तो. यम कशाला हाय हाय करील? काही काही माणसं जी दुसऱ्यावर जे अतृप्त आत्मे असतात का, कर्मकांडात विशेष सांगितला देवा, म्हणून ते विधी करावं लागतं. इन्नो भयपिंडाति जायते अपसव्याम सव्यो यज्ञोपविता रक्ता रक्त भवेषु स्थित चंदनो सर्व विलाय यः सर्वाती नागरो भय जायते आपतेष्टी त्रिपिंडी नारायणो नागबली यत् शांतिरोर प्रवेक शब्दविशती. मग प्रेतात्मा असेल, भूतात्मा असेल, काय आत्मा असेल, हे सगळे वेगळे आत्मे सांगितले. पण अतृप्त आत्मा एका पुराणाने विशिष्ट सांगितला. ज्याला दुसऱ्याचं वैभव खपत नाही त्याला अतृप्त आत्मा म्हणतात. याच्यासाठी विधी नाही, याच्यासाठी विधी नाही. एखाद्याचं पोरग नोकरीला लागल्यावर ज्याच्या पोटात डब्बा उठतो त्याला अतृप्त आत्मा म्हणतात. एखाद्यानं चांगला बंगला बांधल्यावर पोटात खपतो त्याला अतृप्त आत्मा म्हणतात. एखाद्याची पक्वातात प्रगती झाली दुसऱ्याला खपत नाही त्याला अतृप्त आत्मा म्हणतात. एखाद्याची गायनात प्रगती झाली एखाद्याला खपत नाही त्याला अतृप्त आत्मा म्हणतात. एखाद्याची कीर्तनात प्रसिद्धी झाली खपत नाही त्याला अतृप्त आत्मा म्हणतात. विधियाम नैव जायते यत्त्रय सर्वां त्रयोदश यत्पिंडानाम यतक्षय पावती. हा तेरा पिढ्यापर्यंत त्याच्या वरी गेलेल्या पवित्र स्थितीला गेलेले सुद्धा पितर अधोपतन होऊन नरकाला जातात आणि मग त्याचे पितर खालच्याला शाप देतात. आहा कटा त्याचे वंशी दुराचारी पुत्र झाला विठाला विठाला विठाला. म्हणून पिंड करावा लागत असतो. चला, यम कोणालाही हाय हाय करत नाही. तुमच्या माझ्यासारखी गेल्यावर हाय नाही. रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, हे आपल्यासाठी लागतंय, आपल्यासाठी हे लागते पुढचं का. उदाहरणार्थ जर मी गेलो, तुमच्यावर कशाला घ्यायचं, राग येईल तुम्हाला. उदाहरणार्थ मी गेलो तर आमच्या घरातली लोक हाय हाय करणार का? त्यांना माहित होतं रोज दोन टाइम कीर्तनाला जात होतं, येताना नारळ घेऊन येत होतं, याच्यामुळे आपलं बऱ्यापैकी भौतिक सुविधा साधत होत्या. आता हा गेलाय, आपलं कसं ढकेल? रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, माया रडायला लावते. एखादा आता आमच्यावर घेतल्यावर तुमची खसखस पिकली काय, तुमचे काय बटणं लोखंडाचे नाहीत, तुमचे का दबणार नाहीत असा विषय नाही. यम तुमचे बटणं दाबणार. जो निष्ठेनं शेती करतो तो शेती पाहतो. आता पोरं म्हणले आमचे बाबा शेताकडे येऊ देत नाहीत, तेच आऊत आणते. आमचं साडेतीन एकर शेत होतं, सात बाराला मोजलं तर चार एकर भरते. आमचे बाबा कवा बी बांधालाच यांना देत होते. म्हणजे बांधाच्या कडीला आऊत गेले की ते उभाटे हानीत होते. साडेतीन एकरचं चार एकर रान बाबांनी केलं. आम्हाला बिलकुल येऊ देत नाहीत, घरचा कडबा कधीच जनावर टाकीत नाहीत. शेजारी घरी गेल्याच्या नंतर त्याची वळई फोडून नऊ दहा पेंढ्या आणणार आमचे बाबा. इतकं मोठे होते आणि ते बाबा गेले, आता हे कसं धकायचं?
आपल्या भौतिक गरजा पुरवणारं, उपयोगाचं उपायाचं भौतिक गरजा पुरवणारा मेलय, याच्याकरता ही माया रडायला लावते. एक जण म्हणला, maharaj काय सांगायचं, म्हातारं गेलं तेव्हापासून लाईट विकत घ्यावं लागायली, नाहीतर मंदिरात लाईट फक्त एकदाच चमकत होता. म्हातारं दर्शनाला गेलं की लाईट काढून आणीतच होतं. आतापर्यंत आम्हाला लाईट वगैरे विकत घ्यायचं काम पडलं नाही. आता बाबा गेल्यापासून आम्हाला लाईट घ्यावं लागते, म्हणून आम्हाला कसं तरी वाटायला कुठून पैसे आणावं म्हणती हाय हाय रडती रात्रंदिवस. पण हे आपल्या ज्या भौतिक गरजा आहेत का, भौतिक ज्या इथं फुकून द्यायच्यात, ज्या भौतिक गरजा इथं फुकून द्याव्या लागतात, इथं इथं या इथं फुकून द्यावा लागणाऱ्या गरजा जे माणसं आपल्याला पुरवतात ती गेल्याच्या नंतर ते अडचणीमुळे माणसं रडतात, एरवी रडत नाही, काही गरज नाही. आणि माणसं रडतेत हे जर तुम्हाला खरंच वाटत असेल तर रडणारी माणसं किती गोड असतात लक्षात ठेवा. माणूस गेल्याच्या नंतर बेलगावकर बाबा रक्ताच्या नात्यातली माणसं इतकं टाव फोडून रडतात, इतकं टाव फोडून रडतात, रडता रडताच सुतळीला पाठीत, रडता रडताच गुलाल आणायला पाठीत, रडता रडताच खोबरं आणायला पाठीत, रडता रडताच कपडा आणायला पाठीत, रडता रडताच सरपणाचं नियोजन करतात, रडता रडता तिरडीचं नियोजन करतात, रडता रडता निबरडक गाडग्याचं नियोजन करतात. फोटो नाही रस्त्याने जाऊच तर हसत हसत करतात का? नाही, रडत रडत करतात, रडता रडता दिवा मुटका करतात. शेवटी चाक्षण काढायचं असतं ना, रडता रडताच वाद तयार करतात, रडता रडताच, आणि रडता रडताच बाहेर काढतात. काढा काढा म्हणती याचा झाला भूमिभार. हे फक्त एक गरज आपली कमी होते, आपल्या भौतिक सुखातला एक कण बाजूला सरकला, अडथळा आला, याच्याकरता माणसं रडतात. नाहीतर आता असे तुम्हाला सांगतो, कुणीही कुणीही स्वार्थाच्या व्यतिरिक्त रडलेला नाही. विठाला विठाला. पक्षीला ठाव स्मशानीचा एवढ्या पुरता आपण बघू. मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने चालत असलेला हा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आहे. प्रथम पुण्यस्मरण पुराणाच्या कर्मकांडाच्या उकोक्तीनुसार पहिलं श्राद्ध होईपर्यंत बऱ्यापैकी त्या जीवाला मोकळीक नसती असं कर्मसिद्धांत सांगतो. माणसं आपोआपल्या मनानं तर्क लावतात. देवा, माणूस मेल्याच्या नंतर ज्या दिवशी अंत्यविधी झाला त्या दिवशी संध्याकाळी पीठ किंवा राख, माझ्या लहानपणी तर राखच होती, पीठ खराब करीत नव्हती लोक, राख. आता जर काळबार आला म्हणून पीठ पीठ ठेवायचं, ते पिठाला असं एखाद्या प्लेटीनं म्हणा वाटीनं असं बरोबर करायचं, त्याला कुठं खड्डा खुड्डा नाही पडला पाहिजे, आणि त्याच्या बाजूला दिवा लावायचा आणि त्याच्यावर ते टोपलं झाकून ठेवायचं आणि त्याच्यावर मग ठसे उमटायचे. मग कोणी म्हणायचं किड्याच्या जन्माला गेला, असं एखादी गोम गेली तर म्हणायचं सर्पाच्या जन्माला गेला, असं हे सांगणारे. आणि कोण सांगतेत माहितीये का? ज्याला आयुष्यात गळ्यात माळ नाही तो सांगतो.
हो, अशी बाई सांगते की जी सुनाला आयुष्यभर नीट बोलली नाही. बाई त्याच्या याच्यावर ठसे उमटले गाईचे आणि ती गाईच्या जन्माला गेले. कर्मकांड का तुझ्या तोंडातून पड बाई, का तर कर्मकांड निर्माण करणाऱ्याची तू आजी आहेस. तुझ्या मनानुसार दुसऱ्या दिवशी जन्म कसा प्राप्त होईल? उपजेते नाशे नाशिले ते पुनरपि दिशे. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे का, पण त्याला काळ आहे ना. हा पिंड कुठपर्यंत जातो? दुसऱ्या दिवशी कुठं, तिसऱ्या दिवशी कुठं, चौथ्या दिवशी कुठं, पाचव्या दिवशी कुठं, दहाव्या दिवशी गंगेत अस्थि विसर्जित करीत असतात. गंगेत अस्थि विसर्जित करीत असताना सुद्धा त्या अस्थि अगोदर धुवा लागतात. त्याच्यात विद्वान ब्राह्मणाच्या हातानं मग मंत्रोच्चार असतो वेदाच्या घोषामध्ये. त्यावेळेला यजमान पुढे बसल्या जातो, सोन्याच्या अंगठ्या सगळ्या फुकून देते तात्पुरत्या, म्हणजे काढून टाकते. फुकून देणे म्हणजे काढून टाकणे. आणि मग दर्भाच्या अंगठ्या घातल्या. आता घातल्या होत्या दर्भाच्या अंगठ्या यजमानानं, त्या दर्भाच्या घालते.